आणि येसुबाईचे मोठे भाऊ गणोजी शिर्के यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगोल्याची वतनदारी देण्याचे वचन दिले होते. पण कालांतराने महाराजांचे निधन झाले. त्यानंतर गणोजी शिर्के छत्रपती संभाजी महाराजांकडे वतनदारी मागू लागला. संभाजीराजांना वाटले, आज गणोजीला वतनदारी दिली, उद्या सर्वजणच वतन मागतील, स्वराज्याचे तुकडे तुकडे होतील. म्हणून संभाजी महाराज गणोजीला वतनदारी द्यायला तयार नव्हते. पण गणोजी मात्र वतनदारीची मागणी करतच होते. यावरून शंभूराजे व गणोजी यांच्यात खूपदा विवाद झाला, भांडण झाले. एकदा गणोजीने रागात म्हटले की जर मला वतनदारी मिळाली नाही तर मी संपूर्ण रायगडाला आग लावून देईल. संभाजीराजांना तेव्हा खूपच राग आला. महाराजांनी त्याच्यावर तलवार उगारली, पण येसुराणीच्या मध्यस्थीने तो वाचला. तेव्हापासून शिर्के संभाजी महाराजांचा खूप द्वेष करू लागला. एवढंच नाही, संभाजीला जीवाने मारून टाकेल अशी धमकीसुद्धा त्यांनी येसुबाईला दिली. तुझ्या डोईवरचे कुंकू मिटवल्याशिवाय मला चैन पडणार नाही, असंही तो म्हणाला. तेव्हापासून येसुबाईच्या मनाला मोठा धक्काच बसला. त्या रात्रंदिवस शंभूराजांचाच विचार करत होत्या. एका रात्री त्या गाढ झोपेत होत्या. इतक्यात काहीतरी पाण्यात धपकन कोसळण्याचा आवाज आला. येसुबाईंचे डोळे गपकन उघडले गेले. त्या बिछाईतीवर उठून बसल्या. पाठीमागच्या नदीमध्ये झाडाची एखादी मोठी फांदी निखळून पडली असावी असा त्यांनी अंदाज बांधला. बावरून आजूबाजूला पाहू लागल्या. येसुबाईंना दरदरून घाम फुटला होता. त्यांच्या मुखातूनही लवकर शब्द बाहेर पडायला तयार होईनात. असे महाभयंकर स्वप्न त्यांनी उभ्या आयुष्यात कधीही पाहिले नव्हते. मेंदूतली स्वप्नाची तुटलेली साखळी जोडण्याचा त्या प्रयत्न करत होत्या. डोक्याला खूप ताण दिल्यावर ते दुःस्वप्न अस्पष्टपणे त्यांच्या मनश्चक्षूसमोर पुन्हा एकदा तरळू लागले. अशी राक्षसी भाऊबीज जगातल्या कोणत्याही बहिणीने स्वप्नातही चिंतली नसेल. येसुबाईंच्या सर्वांगातून अजूनही घाम पाझरत होता. भाऊबीजेसाठी त्यांनी घातलेली सुंदर रांगोळी, मध्ये भाऊरायांसाठी ठेवलेला चंदनाचा पाट, ते तबक आणि ती ओवाळणी. मात्र पाटाभोवती भाऊ नव्हे तर कोळशाचा एक ढीग दिसला होता. नुकतेच निखाऱ्यातून बाहेर काढलेले आणि लगेच विझवलेले धपापते कोळसे. ओवाळणीच्या त्या सुवर्ण तबकाजवळचे मनगट मात्र त्यांनी ओळखले होते. त्या मनगटावरील सर्पाच्या आकाराचे सुवर्ण कंकण निश्चितच गणोजी राजांचे होते. स्वप्नात सुद्धा ओवाळणीनंतर येसुबाईंनी मनोभावे आपले डोके गणोजींच्या पायावर ठेवले होते. पण भावाकडून मिळालेल्या त्या भयंकर ओवाळणीने येसुबाईंच्या अंगाचा थरकाप उडाला होता. भीतीने अजूनही त्यांचे काळीज उडत होते. ते तबक, ती ओवाळणी, ते रेशमासारखे लांबलचक केस, ताज्या रक्ताने चिकटलेली ती कोरीव दाढी, अर्धवट मिटलेले एखाद्या शिल्पाकृतीसारखे गोड गहिरे डोळे आणि तबकामध्ये सांडलेले ते रक्त. अरे देवा!
ते शिर तर शंभूराजाचेच होते. येसुबाईंना खूप मोठ्याने किंकाळी फोडावीशी वाटली, परंतु बाजूलाच गाढ झोपी गेलेल्या शंभूराजांकडे त्यांनी पाहिले. येसुबाईंचा जीव कोंडला होता. एवढं भयंकर स्वप्न त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये कधीच पाहिलं नव्हतं. ते स्वप्न येसुबाईंच्या डोळ्यासमोरून जातच नव्हतं. त्यांचं हृदय जोरात धडधडत होतं. महालातील खिडकीतून येणारी हवा, झाडांवरील खाली पडणारे पानं, एवढंच काय तर सर्व महालांच्या भिंतीही त्यांना खूप भीतीदायक वाटू लागल्या. रात्रभर भीतीने त्या थरथरत होत्या. ते स्वप्न येसुराणीला काहीतरी संकेत देऊ पाहत होतं. खूप मोठा अनर्थ होणार आहे, सावधान व्हा. ते स्वप्न येसुराणीला काहीतरी संकेत देऊ पाहत होते.